आप देख रहे हैं times 24 news.
चंद्रपूर महापालिकेच्या कंत्राटदाराचे गचाळ कामामुळे नागरिक त्रस्त. चंद्रपुरात अनेक ठिकाणी महापालिकेचे खोदकाम सुरू आहे. त्यात भर पावसाळ्यात अनेक प्रभागातील रस्ते हे चिकमय व फोडलेले दिसून येतात. अशातच नगिनाबाग प्रभाग जगन्नाथ बाबा मठ्ठाजवळ एका कंत्राटदारांनी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड खोदून ठेवले व ते बुजवले नाहीत. त्यामुळे त्या रस्त्यात दुचाकीस्वाराचा किरकोळ अपघात होऊन त्यांना इजा झाली. एवढेच नव्हे तर चारचाकी वाहनही त्यात फसले. आज चंद्रपुरातील पत्रकार निलेश ठाकरे यांचेसुद्धा चारचाकी वाहन त्यात फसले. त्या चारचाकी कारला मोठी क्रेन बोलवून काढावे लागले. असे गचाळ कामे महापालिकेच्या वतीने व कंत्राटदाराकडून सध्या चंद्रपुरात होत असून महापालिकेचे आयुक्त व उपआयुक्त जपानचा अभ्यास दौरा करण्यात जात आहे. आधी चंद्रपुरातील परिस्थितीचा अभ्यास यांनी करायला हवा, नंतरच जपानचा अभ्यास करावा, असे निलेश ठाकरे यांनी यावेळेस होऊन दाखवले.